काय असं गारेवाने बघताय सगळीकडे?
लोक इथं बारा प्रकारची मिसळ मिळते त्या.
अण्णा, सांगलीतलं एक नंबरचं हॉटेल आहे ही, सरकार स्पेशल.
काय
लय ब्रँड आहे इथं.
सगळं ब्रँडेड मिळते इथं.
मग
काय जी ब्रँडेड मिळते ते मागवा की.
अहो अण्णा, काय बी मागवा, इथं सगळंच ब्रँडेड मिळतं, एक नंबर सगळी क्वालिटी इथं.
काय सांगताय?
मग
अण्णा, मी अक्षरशः ताजमहल हॉटेलला जेवणारा माणूस ह्या अतिसामान्य पोरांच्या नादेला लागून इथं आलो, मी मिसळ खायला आलोय. बघू आता.
म्हणजे आम्ही अतिसामान्य होय.
मग
अरे उज्या, तू चहात बटर बुडवून बुडवून खाणारी तुझी लायकी आणि तू आम्हाला अतिसामान्य म्हणतोय. सावकार बरं हेंडला म्हणजे कोण सावकार होत नाही, ध्यानात ठेव. तू काल बी काळ काटलेला आणि आज बी काळ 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 काटलेलाच आहे.
अरे पहिला होतो मी तसा, आता राहिलोय का? आता माझी क्रेज किती वाढली माहितीये का?
होय ना?
मग
आता आहे ना गाना, पहिल्यांदा फक्त आंघोळ करत नव्हता, आता फक्त आंघोळ करायला लागला, एवढीच क्रेज वाढली त्याची. <laughs> काय उद्या
बरं जाऊ दे, ऐक ना, आपण काय करू, साधी मिसळ घेऊ.
हा
वेटर
बोला काय देऊ?
काय आता
साधी मिसळ आहे, सरकार मिसळ आहे, आपल्याला
एक काम करा, सरकार मिसळ म्हणजे काय इगळी काय
नाही, क्वालिटी ब्रँड आहे.
असं का? बरं एक काम करा, साधी मिसळ घेऊन या चार.
बरं लगेच.
चालते.
गाना,
आणि सरकार मिसळ कसली असेल बरं?
तर तुम्हालाच माहिती
अरे गाना सांगाय पाहिजे होती तू, अण्णाच बिल भरणार आहे, आपण थोडीच बिल भरणार होतो.
तसं असतं का तवा?
गाना त्याच्याबरोबर बिसलेरी काय सांगितलं नाही रे?
कसं बिल.
उद्या इथल्या बिसलरीमध्ये खडूळ पाणी असतं, तुला ही जगातलंच पाणी पासणार म्हणून आहे ना ही जगाने पाणी पितो.
अण्णा तुम्ही घ्या पहिल्यांदा.
अरे अरे घ्या की घ्या, येते की.
नाही नाही घ्या, बिल भरणाऱ्याचा पहिला मान असतो अण्णा.
अहो एक तर मी चहा सांगणार होतो, पण आता तुम्ही म्हणला म्हणून मी सांगितले. मी सांगितलं काय सांगतोय तेव्हा.
आईला अण्णा इतकं हलकट आज म्हणून मला वाटलं नव्हतं. मी चहा सांगणार होतो, बरं म्हणला नाही, मी फक्त पाणीच पाजणार होतो.
उद्या असलं पहिल्यांदाच खायला बसला असेल करा.
आईला ते कसं असतं काय काय माणसाचं माहितीये का, नाव मोठं लक्षात खोटं. तुमच्या नावातच फक्त सावकारकी राहिली या.
लगा तीस हजार म्हणला, वीस हजार वाढवून दिलं तरी नाव मोठं लक्षण खोटं होय.
उपकार केला नाही आमच्या.
उपकार म्हणजे
अण्णा गाडी कामाला लावली, पुसाय नाही लावली तिथं.
मग
कुसाय म्हणजे कामाला लावली काल कशाला तुम्ही सांगायचं.
काय काल कशाला म्हणजे ह्याला काय कळतं त्यातलं?
हा
ह्याने आपलं माणुसकीच्या नादानं बोलला.
ह्याला लय कळतं, ह्यो माझ्या आधीचा मिस्त्री नाही होय.
हा आम्हाला माहिती आहे मिस्त्री कोण आहे.
ए गप आता नाश्ता करा, कोणी बोलणार?
त्याचं कॉन्ट्रॅक्टेशन तुटत.
होय का?
हा
हम्म.
उद्या तुझी क्रेज वाढली तर बिल भर की रे.
हा हा उभा की
बरं
अण्णा अण्णा तुम्हाला डॉक्टरनं सांगितलंय ना कमी खात जाऊ म्हणून, आतड्यावर सूज आल्या म्हणून.
पहिलं होय काय असली तर आता फ्रीज मध्ये दहा ठेवली ती या. असं सुजा आली की परत काढायचं, दुसरं टाकायचं.
दहा तरी फ्रीज मध्ये ठेवल्यात.
हा मग
कशाची, बोकडाची का कशाची?
अहो ती माणसाची तुम्हाला नाही ते कळून येणार.
अहो अण्णा, तुम्हाला बोकडातला माणसाचा फरक कळतो का?
अहो
दहा तरी बोकडाची असतात, माणसाची आतडे असतात का?
मासं ठेवल्यावर आतडी ठेवता काय तिकडं फ्रीजला?
अहो पहिलं मी दवाखान्यात कामाला होतो, तिकडून आणली होती.
होय ना?
हा.
दवाखान्यात कंपाऊंडर म्हणून कामाला होता अण्णा, झाडू पोछा मारायला.
घ्या सगळ्यांनी, चला.
ए या बादली.
वाजली ना.
मग ए, बादलीनं शॅम्पल आणा, शॅम्पल.
त्याच्यातच का होता मग?
अरे उज्या आई पहिला संपत तरी आता र.
संपलं हो. वेटर, शॅम्पल आणा, शॅम्पल. आणि जरा तिखट आणा. तिखट जर नसलं ना पावशेर हिरव्या मिरच्या तळून आणा मला, पटकन आणा. असल्या हॉटेलात आणलंय मला. हा तिखट नाही खा ना. कांदा द्या, कांदा दोन चार.
ए उज्या, ए अरे मसरू पाणी प्यायला तर शॅम्पल काय पितो इतकं? ए ती मालक बघायला आला उज्या.
तुझं तू खा. एखाद्याचा जेवताना बघायचं नसतं, पोटात दुखतं. वेटर, मिरची आणावं दोन चार.
ताज हॉटेलला असलंच होतं का?
अण्णा
तू तर म्हणला मी ताज हॉटेलला जेवतो म्हणून,
हा,
त्यांना सगळं माहित आहे, ह्याला काय लागतं ते अगोदरच आणून देते ती.
म्हणजे ताज हॉटेलवाल्याला आधीच माहिती तुला काय लागतं ते.
हा
वेटर म्हणून काम करत होतं, राहिलेलं सगळं तेच आणायचं.
हम्म
कुठे आता
वेटर,
हो.
शॅम्पल आणा, शॅम्पल. संपलं. मिरच्या आणल्या का? बिसलरी द्यायची. जगानं पितो आता. वेटर, शॅम्पल द्या जरा.
ए पोट भरलं बरं का अण्णा, चहा पिऊ आता.
हम्म
चहा पिऊ.
तीन चहा घ्या, तीन चहा.
ओ चहा नको, कॉफी कॉफी, चार कॉफी.
कॉफी.
हे उज्या, कॉफी ना वापीत मिळते, वापीत जाऊन कॉफी पी.
काय
आला मोठा
अरे कोरा चहा पिणारा माणूस आणि कॉफी द्या कॉफी. मी तर चहा सांगितलं नव्हता, तीनच चहा सांगितलं तरी म्हणतोय कॉफी द्या.
बरं का आम्ही. हा आणि विषय काय आहे माहिती आहे का, जेव्हा तुला बिल भरायचं नसेल ना तेव्हा तू लय खातो अति प्रमाणापेक्षा जास्त.
अरे मी भरलं काय ना अण्णाने भरलं काय, एकच आलं का हो अण्णा?
अरे मग अशी तर अन्नाच्या अंगावर धाव धावून जात होता तो.
मग भर की उद्या, दोघांनी भरलेलं एकच आहे ना, मग भर की तू.
बर की बर तो
हा
अरे
बरं अण्णा बर अण्णा बर राहते ते.
अण्णा बर
अण्णा प्रत्येक वेळेस बिल भरतो. आता ह्या वेळेस तुम्ही भरा.
अण्णा कशाला परीक्षा बघताय माझ्या आता?
नाही नाही डायरेक्ट पास करून टाकायला अण्णा.
आज पैसे नस.
भर बिल, भर
नाही नाही पास.
हम्म परीक्षा, हा परीक्षा, वा वा
बिल, परीक्षा देत बसू नको, डायरेक्ट तू पास.
हा
बस.
बरोबर बोलतोय.
अण्णा ह्या वेळेला नका माझी सत्व परीक्षा बघू.
का
सत्व सत्व
मग काय तर आत्ता
आता ताज हॉटेलला जेवत होतं, मी तर बिल भरा काय होतं?
अहो आत्ता माझं एटीएम घरी राहिलंय अण्णा, नाहीतर आत्ता फोन पे मारला असतं मी.
असं एटीएम ला फोन पे नाही लागत, मोबाईल लागतो. असू द्या.
उद्या उद्या आधार कार्ड घेऊन फिरतोय म्हणतोय एटीएम आहे. अरे एटीएम आहे बँकेत खात आहे का तुझं? आणि म्हणतोय एटीएम कार्ड जिकडं जाईल तिकडं आधार कार्ड काढतोय आणि म्हणतोय माझं एटीएम कार्ड आहे, माझं एटीएम कार्ड आहे.
अण्णा माझी आबरू काढ आणले का इकडं आत्ता?
आबरू
हा
अरे अशी
आहे का तुला?
परत मला फिर मला परत तुम अण्णा
उद्या सारखं सारखं बोलायला नको, तुला आहे का आबरू?
अण्णा तुम्हाला जर माझे आबरू काढायचे असले ना परत मी तुमच्या बरोबर येणार नाही, आता सांगतो.
हं.
आता बिल भरा, पुढच्या टायमिंगला नाही तिकडे तुम्हाला जेवायला येतो.
हो
ऐक ना, अण्णाला तुला अण्णा काय येडत वैर, आता इतकं खाल्लंयस तू अण्णाचं, ह्याच्यानंतर मला नाही वाटतं अण्णा तुला कुठे नेत्याला म्हणून.
हो चहा नाही.
नाही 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 आयुष्यात परत कधीच येणार नाही.
सावकार असली माणसं संग हिंडवू नका. अहो तुमची इच्छा असेल तर आमचा आमिर मोकळाच असतो, कवा बी ना गाडी बसवून.
आणि आपल्याला नेलं का ना अण्णा?
एवढी एवढ्याशा बिलासाठी काय आबरू काढून घेताय तुम्ही माझ्याकडं?
एवढीच आहे म्हणून भरा म्हणतोय, जास्त असल्या मी भरतो की. एवढीच आहे म्हणून भरा. होय का बाया?
नाही नाही हो पास, तुझी परीक्षा घेऊ आपण, हो पास.
या वा,
वा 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 वा
चिवा काय म्हणजे चहा काय?
काय आणलंय चहा? नाही ही कॉपी म्हणत होतो मागाशी.
काय आणलंय काय आणलंय?
अण्णा चहा तर लय क्वालिटी.
पाच वाट्याची माती आणली, खाता का? हाय त्याच्या आईला अण्णा तुम्ही बी असं बोलता
आईला विचारावं का नाही तर ब्रँडेड हॉटेल आहे म्हणून विचारतोय हो, काय आणलंय नवीन नवीन मिळतंय खायला प्यायला.
कसा आहे उद्या चहा? हा चांगला आहे ना?
चांगला.
सारखा. अण्णा तुम्ही जे म्हणताय ब्रँडेड हॉटेल ब्रँडेड हॉटेल, तुम्ही तरी ब्रँड आहे का?
त्याला आपण ब्रँड लागतो स्वतः अण्णा. आणि मग
सांगितलं नाही काय?
अरे अण्णा जिथं जाईल तिथं ब्रँड तयार होतो.
काय बोलतोय?
हो, अण्णाचा नाद करू नका.
अण्णाच्या दिसण्यावर जाऊन उपयोग नाही बरं का. अण्णा दिसाय जरी दगडासारखं असलं ना तर हृदयाने इटकारासारखं आहे.
अरे साक्षात त्यांचं मन जरी पाषाण जरी असलं
हा
अरे गाना गाना तू म्हणतोय अण्णा विटकरासारखं आहे, मला तर आधी वाटत होतो कोळशासारखंच आहे.
तरी ते मनानं चांगलं आहे ते.
हम्म, अरे कोळसा म्हणतात ना ती काय म्हणतात त्याला, अरे हिरा हा कोळशाच्या खाणीत दडलेला असतो.
मग तेच तर मला म्हणायचंय.
अण्णाला अक्षरशः कोळशातल्या खाणीत हुडकून आणलंय, पण अण्णा साक्षात हिरा आहे.
अण्णा ही पोरं लई बोलायला लागलेत बरं का.
हम्म. हम्म.
पाठदेशी चाला आपलं बिल भरून.
म्हणजे मलाच परत बिल भरायला होतो.
हो चला.
आ तुझी परीक्षा देणार होता ना?
नाही
नाही
चल आम्ही चल, आपल्याला काम आहे, अण्णा या बिल भरून उद्या जा त्यांच्या संग.
चल चल चला चला बाबा चल.
नमस्ते शेठ.
नमस्ते.
किती झालं आमचं?
तुमचं सगळं मिळून आहे ना आठशे रुपये झाले.
आठशे रुपये?
हां, आठशे रुपये.
किती?
शेठ, मिसळ केवढ्याला आहे?
अहो मिसळ आहे ना ती पन्नासच रुपयाला आहे.
मग चार मिसळचं झालं किती?
ते दोनशे रुपये झाले.
मग सहाशे तुम्ही वाढवताय कसं?
अहो तुम्ही पाच लिटर तर शॅम्पलच पेलाय.
काय राव, एक काम करा, मी मिसळ देतो, कमीत कमी शॅम्पल तर पैसे द्या.
अहो शॅम्पल आवडली म्हणून मी पिलो तेवढी राव. ओ शेठ, शेवट किती पैसे द्यायचं तुमचं सांगा.
हं. अहो दोनशे चाळीसच द्या, पण एवढी शॅम्पल पिणं बरं नाही. तुमच्याकडून आम्ही जास्त पैसे घेत नाही, दोनशे चाळीसच द्या तुम्ही फक्त.
सांगतोय राव, एवढे शॅम्पल पिणं चांगलं नाही तर प- सहाशे सहाशे रुपये कुठे शॅम्पल पैसे देऊ?
अहो अण्णा, कोणी एवढे शॅम घाम फुटत तर तर तुम्हीच खाल्ले.
काय?
हा, तरी मागवताय मिरच्या मागवताय कांदा म्हणता, किती कांदा खायचं असते ते?
हा की हॉटेलवाले बघत होती की.
हा, तळून मिरच्या मागताय व्हय? हा,
काय आता दोनशे चाळीस बिल झालं, वरून ते सहाशे रुपये शॅम्पल म्हणजे झालं की ते आठशे रुपये बिल झालं.
अहो, मी किती वाटेभर खाल्ले, बादलीनं पेत होता की राव तुम्ही. हा,
ते हायटेक शेट म्हणून त्यांनी आपलं घेतलं सांभाळून.
अहो ही बिचारं चांगलं होतं म्हणून सांभाळून घेतलं. तुमच्यासारख्याला परत कुठल्या हॉटेलात सुद्धा कोण नेणार नाही.
बरं मी काय करतो, मी काय करतो, दोनशे चाळीस भरतो, वरचं शॅम्पल तर द्या की तुम्ही.
हो का?
का
अण्णा, आबरू काढायची नाही माझी इथे. एक तर
कशाची आबरू हे असले खाण्याच्या रसान पिन पेण्याची आबरू कशाच?
मी तर म्हणतो तुम्हाला चहाच पाजा, कशाला नाश्ता सांगायचा मग तुम्ही मला?
हा कशाला नाश्ता सांगायचं, परत अजिबात यायचं नाही माझ्यावर.
सगळे पैसे देऊन टाका, देऊन टाका पैसे. हो शेठ, येऊ का?
हो चालतं, ठीक आहे, होते ना.
आणि मिसळ एक नंबर होते बरं का. हा हा.
परत ते शॅम्पल ह्यांना.
हां चालेल.